सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पवित्र पोर्टल शिक्षक भरती आत्ता जी नवीन येणार आहे त्या पदभरतीच्या निमित्ताने हा आजचा व्हिडिओ असेल आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पालघर जिल्हा परिषद आणि ठाणे जिल्हा परिषद या दोन जिल्हा परिषदांच्या रिक्त जागांचा आढावा आपण घेणार आहोत. त्यानंतर आजच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस याचं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला आपण पालघर जिल्हा परिषदेच्या वेकेंट पोस्ट बद्दल आपण माहिती घेणार आहोत. पालघर जिल्हा परिषदेमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शिक्षक भरतीमध्ये जागा येऊ शकतात का किंवा त्याची वस्तुस्थिती काय, की तिथे किती जागा रिक्त आहेत, कोणत्या विषयाच्या आहेत, त्या आपण एकंदरीत त्याची थोडक्यात माहिती घेऊ. यामध्ये मित्रांनो, पालघरची सद्यस्थिती अशी आहे की दोन प्रकारे त्या ठिकाणी भाग आहेत, एक पेसा आणि एक नॉन पेसा. आपल्याला माहित आहे की पेसाचा विषय आता सद्यस्थितीमध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, त्यामुळे तिथं भरती होणं कठीण झालेलं आहे. कारण दोन हजार बावीसच्याच जे पात्र उमेदवार होते त्यांना मानधन तत्वावरती नियुक्ती देण्यात आलेली आहे, त्यांना परमनंट नियुक्ती देण्यात आलेली नाही आणि त्यामुळे नवीन भरती प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह आहे. आपण त्या ठिकाणी तरीही रिक्त जागांचा डाटा आपण बघतोय, तिथे नॉन पेशा क्षेत्रामध्ये ज्या जागा आहेत त्या रिक्त जागा भरती प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आता ती तिथं वस्तुस्थिती बघूया की पालघर जिल्ह्यामध्ये एकूण सहा हजार चारशे सत्त्याण्णव शिक्षकांपैकी पाच हजार तीनशे चौतीस पदांवरती शिक्षक कार्यरत असून अकराशे त्रेसष्ट पदे रिक्त आहेत असं एका मीडियाच्या कव्हरेजमध्ये होतं लोकसत्ताच्या. आणि सद्यस्थितीमध्ये पालघर जिल्ह्यामध्ये लोकसत्ता रिपोर्टरने, पालघरचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी खूप शैक्षणिक भागाकडे लक्ष घालून पाठपुरावा सुरू आहे. तर यामध्ये असं त्यांचं म्हणणं आहे की या पालघर जिल्ह्यामध्ये जवळजवळ अठरा टक्के शिक्षकांची कमतरता आहे. शिक्षण व्यवस्थेमध्ये अतिशय गंभीर गंभीर असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मंजूर पदांच्या तुलनेत मोठ्या प्रमाणावर रिक्त पदं आहेत. कंत्राटी शिक्षकांची भरती झालेली आहे, परंतु त्यांचं मानधन सुद्धा रखडलेले आहेत, प्रशासकीय बाबी अडकलेल्या आहेत आणि त्यामुळे शिक्षण व्यवस्थांचा शिक्षण व्यवस्था आव्हानांचा सामना करत आहे असं एकंदरीत त्या ठिकाणी मीडिया कव्हरेज आहे. आता यामध्ये मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पेशा क्षेत्रामध्ये तेरा जिल्ह्यांमध्ये ही वस्तुस्थिती आहे. आता हा फक्त पालघरचा विषय नाहीये की ज्या तेरा जिल्ह्यांमध्ये पेसा एरिया आहे त्यामध्ये तेथील भरती जी आहे ती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये लटकलेली आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणच्या जागा आल्या नाही तर पंचवीस सव्वीस मध्ये जे काही मेरिट आहे ते मेरिट कशा पद्धतीने लागेल ते त्याच्यावरती विचार करा. पेसा आणि नॉन पेसा दोन हजार बावीस ला एकंदरीत दोन्ही ठिकाणी पदभरती झाल्यानंतर पुरुषांचं सर्वसाधारण जे आपण त्याला मेरिट पकडतो ते चौऱ्याण्णव वर होतं झेडपीच्या बाबतीमध्ये आणि महिला वर्गाचं एकोणनव्वद समथिंग होतं. जर पेसा विषय हा स्टॉप राहिला तर मग नॉन पेशामध्ये मेरिट किती लागेल याचा अंदाज बांधूया. एकंदरीत मित्रांनो त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया की अंदाज काय आहे. आता मी थोडक्यात बोलतो, त्याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवूया. गेल्या वेळेस माझ्या स्वतःचं एक्सपिरियन्स सांगतो की ज्यावेळेस कास्ट कास्ट वाईज त्या ठिकाणी याद्या बनवल्या, त्यानंतर त्यामधून महिला आणि पुरुष अशा दोन सेपरेट याद्या बनवल्या. त्यामध्ये माझं पुरुषांच्या यादीमध्ये दोनशे एकोणचाळीस नंबरला नाव होतं. मला मागच्या वेळेस एकशे नऊ मार्क होते, म्हणजे दोनशे एकोणचाळीस नंबर माझा होता. माझ्यावरती जे बीएड वाले होते, जे माझ्या स्पर्धेत नव्हते, कोणी टीईटी पास आउट नव्हतं, सीटीटी पास आउट नव्हतं, ते माझ्या स्पर्धेच्या बाहेर होते. अशांचं जर मी मायनस केलं तर एकशे सत्तर एकशे ऐंशीच्या आसपास माझी रेंज होती. यावेळेस मला एकशे चौदा मार्क आहेत आणि पुरुषांच्या यादीमध्ये माझा नंबर आहे एक हजार बासष्ट, म्हणजे एकशे नऊ नंबर एकशे नऊ मार्क असताना दोनशे एकोणचाळीस आणि एकशे चौदा मार्क असताना एक हजार बासष्ट. त्यामुळे टफ फाईट आहे. मित्रांनो, आता आपण पालघरच्या जिल्हा परिषदे अंतर्गत पदांची आकडेवारी आपण सद्यस्थितीमध्ये बघतोय. मित्रांनो, शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसचा हा डाटा आहे. हा रिक्त पदांचा अहवाल सादर करण्याबाबत ज्या पालघर जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकारी आहेत प्राथमिकच्या सोनाली मातेकर मॅडम, त्यांनी हा डाटा श्री बालाजी चौगुले साहेब यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्या आपण एकंदरीत आकडेवारी बघूया की यामध्ये आपण शिक्षकांच्या बाबतीत जर बघितलं तर बघा, शिक्षकांच्या या आकडेवारीमध्ये एकूण पदं जी आहेत ती मंजूर पदं आहेत या ठिकाणी सहा हजार नऊशे छत्तीस, त्यापैकी भरलेली पदं आहेत पाच हजार पाचशे अठ्ठावन्न आणि रिक्त पदं आहेत तेराशे अठ्ठ्याहत्तर आणि त्यामध्ये त्यांनी आणि त्यामध्ये त्यांनी दिलेला आहे त्यांनी त्यामध्ये दिलेलं आहे की कार्यरत पदांमध्ये सात पाचशे बहात्तर कंत्राटी शिक्षकांचा समावेश करण्यात आलेला आहे, असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे तेही सगळ्याचं कॅल्क्युलेशन केलं तर या ठिकाणी रिक्त पदांची संख्या ती दाखवत आहे सोळाशे बहात्तर. आणि ही जी संचमान्यता आहे, ही जी स शिक्षक संवर्गातील पदं आहेत ही तेवीस चोवीस या संचमान्यतेनुसार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यामध्ये आता हा जो समोर आकडा आपल्याला दिसतोय तो डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरचा आहे. आणि यामध्ये मराठी माध्यमाची जी काही पदं आहेत ती मराठी माध्यमाची पदं एकूण मंजूर पदं आहेत सहा हजार सातशे चव्वेचाळीस, कार्यरत मराठी माध्यमाची शिक्षक संख्या आहे चार हजार आठशे सत्याहत्तर आणि रिक्त पदं आहेत अठराशे सदुसष्ट. आता यामध्ये उर्दूची पदं आहेत एकशे एकवीस मंजूर पदं, आता सध्या शिक्षक शहाऐंशी कार्यरत आहेत आणि पस्तीस पदं रिक्त आहेत. गुजराती मंजूर पदं बावन्न आहेत, एकोणतीस पदं भरलेले आहेत, तेवीस पदं रिक्त आहेत. आणि हिंदी मीडियमची पदं आहेत एकोणीस पैकी अकरा पदं ही भरलेले आहेत. अशी जवळजवळ एक हजार नऊशे तेहतीस पदं रिक्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. हे शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांनी ही माहिती त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. आता ही शिक्षक संवर्गातील पदं तेवीस चोवीसच्या संच संच मान्यतेनुसार आहेत, त्यामुळे आता पंचवीस सव्वीसची संच मान्यता ही या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर होईल किंवा थोडासा कालावधी लागेल, पण त्यानंतरही हा रिक्त आकडा बदलू शकतो, कारण संच मान्यतेनुसार शंभर टक्के आकडा हा बदलणार आहे. पण आपण ही ओघवती माहिती घेतोय. बरेच जण सांगतायत सर जागा येतील, कसं येतील, काय येतील, किती जागा रिक्त आहेत वगैरे, तर त्यांच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. यामध्ये मित्रांनो बिंदुनामावलीमध्ये पदं ही त्या ठिकाणी बघितली जातील. आता यामध्ये मित्रांनो ही रिक्त जागांची संख्या वाढेल, कारण जवळजवळ चारशे चार शिक्षकांच्या बदल्यासुद्धा झालेल्या आहेत, त्याही या ठिकाणी येतील आणि कारण ती भरलेली यामध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे दोन हजाराचा आकडाही त्या ठिकाणी जाऊ शकतो. ही वस्तुस्थिती होती पालघर जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये. पालघर जिल्हा परिषदेने ही ती अठ्ठावीस तीन म्हणजे जवळजवळ मार्चमध्ये ही आकडेवारी उपलब्ध करून दिली होती. आता चारशे चार शिक्षक हे या मागील महिन्यामध्ये कार्यमुक्त केलेले आहेत. त्यानंतर विकल्प विपरीत शिक्षक जवळजवळ दोनशेच्या आसपास जे शिक्षक आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाल ठाणे जिल्हा परिषदमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे निश्चितच आकडा या ठिकाणी वाढलेला आहे.
मित्रांनो, आता दुसरा आपल्या या व्हिडिओचा विषय होता की शिक्षण विभाग ठाणे, ठाणा जिल्हा परिषद अंतर्गत किती जागा या ठिकाणी रिक्त आहेत त्याची माहिती आपण माहितीच्या अधिकारात घेतली होती. ती वीस मे दोन हजार पंचवीसला आपल्याला प्राप्त झाली होती आणि त्यामध्ये आपण हीच माहिती विचारली होती की शिक्षक पदांची चोवीस पंचवीसची बिंदुनामावली तपासलेली असेल त्याची प्रत द्यावी आणि संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक किती आणि मग त्यानंतर किती रिक्त पदं राहतात त्याची प्रत. तर त्यांनी या ठिकाणी शंकर आरे साहेब आहेत जनमाहिती अधिकारी, त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण प्राथमिक शिक्षण मराठी पेसाचा विषय जर आपण घेतला तर ही जी आकडेवारी आहे ही आकडेवारी पन्नास टक्केपेक्षा जास्त म्हणजे शंभर टक्के रिझर्वेशन जिथे आहे त्या ठिकाणी हे आहे. ज्या गावांमध्ये महसूल गावांमध्ये शंभर टक्के रिझर्वेशन आहे, जे मला वाटतं बऱ्याचशा उमेदवारांना हे पण माहिती नाही आहे आणि ते बोलत पण असतात की फक्त पालघर जिल्हा किंवा नंदुरबार जिल्हा, नाशिक, मला वाटतं गडचिरोली जिल्हा याच ठिकाणी शंभर टक्के रिझर्वेशन आहे. तसं नाही आहे मित्रांनो. ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये शंभर टक्के ट्रायबल पॉप्युलेशन आहे त्या ठिकाणी शंभर टक्के रिझर्वेशन आहे. आता ही ठाण्याची बिंदू नामावली आपण तपासतोय, या ठिकाणी ज्या ठिकाणी पन्नास टक्केपेक्षा जास्त ट्रायबल लोक राहतात त्या ठिकाणी शंभर टक्के रिझर्वेशन दिलेलं आहे. तर यामध्ये बघा, या शंभर टक्के महसुली गावांमध्ये अनुसूचित जातीला झिरो टक्के रिझर्वेशन आहे, सत्तेचाळीस पदं ऑलरेडी भरलेले आहेत, म्हणजे ते अतिरिक्त आहेत. असे सर्व जर कॅल्क्युलेशन केलं तर ब्याण्णव पदं ही या ठिकाणी सर्व अतिरिक्त शिक्षक मायनस करून त्या ठिकाणी ब्याण्णव पदं ही उपलब्ध होतात. त्यानंतर दुसरी जी आकडेवारी आहे मित्रांनो ती ही आहे की ज्या ठिकाणी झिरो ते पंचवीस टक्के रिझर्वेशन आहे त्या ठिकाणी पंचवीस टक्के अनुसूचित जमातीचं रिझर्वेशन बघितलं तर एकशे सत्याहत्तर जागा ह्या मंजूर पदांमध्ये येतात, पैकी चाळीस पदं भरलेले आहेत, एकशे सदोतीस पदं रिक्त आहेत. आणि अनुसूचित जाती त्या ठिकाणी एकाहत्तर पदं मंजूर आहेत, एकोणचाळीस भरलेले आहेत, बत्तीस रिक्त आहेत. असं जर टोटल कॅल्क्युलेशन केलं तर मला वाटतं इतर मागास वर्गाचे मायनसमध्ये आहेत, विमुक्त जाती अ चं मायनसमध्ये आहे आणि खुल्या वर्गाचं अडुसष्ट पदे ही सुद्धा मायनस आहेत. असं सगळं कॅल्क्युलेशन जर केलं तर एकूण त्रेपन्न पदं फक्त रिक्त त्या ठिकाणी दिसतात. आता या ठिकाणी मित्रांनो एवढं पण लक्षात ठेवा की ही जी बिंदू नामावली आहे ही बिंदू नामावली मागच्या वर्षाची आहे, तोपर्यंत S C B C reservation नव्हतं. आता S C B C reservation आल्यानंतर या आकड्या आकडेवारीमध्ये बदल होईल. त्यामुळे मी म्हणून म्हणतोय की बिंदू नामावल्या चेक झाल्याशिवाय, चेकिंग झाल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कास्टला किती जागा आहेत ह्या समजून येणार नाहीत. आता या ठिकाणी पन्नास टक्के रिझर्वेशन आहे, पन्नास टक्क्यापेक्षा कमी पॉप्युलेशन त्या ठिकाणी एकूण पदं मंजूर पदं आहेत तीनशे चौऱ्याहत्तर पैकी भरलेली तीनशे सदोतीस आहेत आणि मायनस म्हणजे अनुसूचित जमातीला एकशे सत्याऐंशी पदं ही मंजूर आहेत, तेहतीस पदं भरलेली आहेत, तर एकशे चोपन्न पदं रिक्त आहेत. पण अनुसूचित जाती मायनसमध्ये आहे, त्यानंतर विमुक्त जाती मायनसमध्ये आहे, भटक्या जमाती क मायनसमध्ये आहे, त्यानंतर इतर मागास वर्ग मायनसमध्ये आहे आणि खुला वर्ग मायनसमध्ये आहे. ह्या मायनसची संख्या जर वजा केली तर त्या ठिकाणी फक्त सदोतीस पदं ही रिक्त त्या ठिकाणी दिसतात, म्हणजे एकूण सदोतीस पदं ही भरली जातील असं एकंदरीत मन त्या ठिकाणी माहितीच्या अधिकारात मिळालेलं आहे. आता मुळात ह्या सगळ्या पेसाची पेसाचा विषय आहे आणि पेसाचा विषय माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. आता या ठिकाणी आपण नॉन पेशाची जी पदं आहेत ती बघूया. आता नॉन पेशामध्ये ह्या जागा पवित्र पोर्टलला येऊ शकतात या पंचवीस सव्वीसच्या शिक्षक पदभरतीमध्ये. आता ती पदं रिक्त आहेत का ते बघूया. आता एकूण मंजूर पदं आहेत एक हजार नऊशे बहात्तर पैकी भरलेली पदं आहेत अठराशे पाच आणि एकशे सदुसष्ट पदं ही रिक्त आहेत. आता त्यामध्ये अनुसूचित जातीला ऑलरेडी दोनशे छप्पन्न पदं मंजूर येतात, दोनशे एकोणऐंशी पदं ही भरलेले आहेत, याचा अर्थ तेवीस पदं ही ऑलरेडी तिथं अतिरिक्त आहेत. त्यामुळे अनुसूचित जातीची पदं या ठिकाणी भरली जातील प्रश्नचिन्ह. अनुसूचित जमातीला सेवन पर्सेंट रिझर्वेशन आहे, एकशे अडतीस मंजूर पदं आहेत, एकशे चौदा पदं ही ऑलरेडी भरलेले आहेत, चोवीस पदं ही रिक्त आहेत. त्यामुळं पंचवीस सव्वीसच्या शिक्षक भरतीमध्ये तेथील उमेदवारांनी पाठपुरावा केला तर ती येऊ शकतात. त्यानंतर विमुक्त जाती अ एकोणसाठ पदं ही ऑलरेडी मंजूर आहेत, बेचाळीस पदं भरलेली आहेत, सतरा पदं रिक्त आहेत. भटक्या जमाती ब पन्नास पदं ही रिक्त मंजूर आहेत, एकोणचाळीस पदं भरलेली आहेत, अकरा पदं ही या ठिकाणी रिक्त आहेत. भटक्या जमाती क मध्ये एकोणसत्तर पदं ही भर मंजूर आहेत, पैकी एकोणचाळीस भरलेले आहेत, तीस रिक्त आहेत. भटक्या जमाती ड ला एकोणचाळीस पदं मंजूर आहेत, एकोणीस भरलेले आहेत, वीस रिक्त आहेत. विमुक्त विमाप्र दोन टक्के रिझर्वेशननुसार एकोणचाळीस पदं ही मंजूर आहेत, एकतीस भरलेले आहेत, आठ रिक्त आहेत. इतर मागास वर्गाची पदं ही अतिरिक्त आहेत. खुल्या वर्गाची एकशे दहा पदं ही रिक्त आहेत. असं कॅल्क्युलेशन जर केलं तर या ठिकाणी फक्त अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, त्यानंतर भज ब क ड, त्यानंतर विमाप्र आणि खुला असे एकशे सदुसष्ट पदं या ठिकाणी रिक्त आहेत. आता ही आपण ठाणा जिल्हा परिषदेची वस्तुस्थिती बघितली, कारण ह्या नॉन पेशाच्या जागांवरतीच आता हल्ली फोकस आहे, कारण नॉन पेशांच्या जागामध्ये अजून हे मंजूर पदे जे आहेत एक हजार नऊशे बहात्तर त्यामध्ये आता S C B C reservation दहा टक्के येईल. त्यामुळे हा आकडेवारी जी आहे रिक्त पदांची आणि भरलेली पदांची या ठिकाणी पुन्हा बदलेल. या कास्टमध्ये एस सी बी सीचे जे शिक्षक ऑलरेडी तिथं कार्यरत आहेत.
ते दहा टक्केमध्ये कार्यरतमध्ये दिसतील आणि त्यांना जी काही दहा टक्केनुसार रिझर्वेशन आहे त्यामध्ये ते या ठिकाणी त्यांची मंजूर पदं दिसतील आणि रिक्त पदं आणि भरलेली पदं असं या ठिकाणी पुन्हा आकडेवारी येईल. मित्रांनो, ठाणा जिल्हा परिषदेच्या या आपल्या माहितीच्या अधिकारामध्ये शेवटचं पान हे आहे. संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसनुसार मंजूर कार्यरत व रिक्त पदं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेरची या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. त्यामध्ये कल्याण, अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड आणि शहापूर हे जे पाच तालुके येतात त्यामध्ये या आपल्या ठाण्यामध्ये बिगर पेसा आणि पेसा यामध्ये पेसाच्या एकशे सव्वीस आणि बिगर पेशाच्या एकशे सहा अशा जवळजवळ दोनशे बत्तीस रिक्त जागा आहेत. असं या ठिकाणी उपशिक्षकांच्या उपशिक्षकांच्या दोनशे बत्तीस उपशिक्षक, समाजशास्त्राच्या मायनस पाच आहेत, त्यामुळे ऑलरेडी तिथं अतिरिक्त आहेत. भाषा विषयाच्या एकशे एकसष्ट जागा आहेत, विज्ञान विषयाच्या एक तीनशे सहा जागा आहेत. असं त्यांनी कॅल्क्युलेशन या ठिकाणी सातशे छप्पन्नचं दिलेलं आहे. आता बघूया बिंदू नामावली तपासल्यानंतर एकंदरीत त्या ठिकाणी किती आकडेवारी त्या त्या कास्टनुसार येते. तर हा ठाणे जिल्हा परिषदेच्या शिक्षक पदाच्या बाबतीमधली वस्तुस्थिती होती. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा तिसरा महत्त्वाचा विषय होता, आजच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा या अर्थात टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या निवेदनाबाबत. म्हणजे मला वाटतं काल दोन दिवसापूर्वी मीडियाला कव्हरेज पण आलं होतं. त्याने असं म्हटलं आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यास नियोजित आहे आणि त्या संदर्भात हे निवेदन जोडलेलं आहे आणि हे मीडियाने आता ते कव्हरेज करायचं असं त्यांचं म्हणणं आहे. अनुराधा ओक ज्या आयुक्त आहेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या, त्यांनी हे या ठिकाणी दिलेलं आहे. आता यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आपण थेट त्यामध्ये थोडक्यात बघूया की हे जे ऑनलाईन फॉर्म आहे ते ऑनलाईन फॉर्म ऑनलाईन जे फॉर्म आहे ते ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ओपन असतील. तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर त्याची जी प्रिंट आहे कसली प्रवेशपत्राची, म्हणजे हॉल तिकीटची जी काही प्रिंट आहे ती तुम्ही दहा अकरा ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये काढायची आहे. टी ई टी एक पहिला पेपर जो असेल तो तेवीस तारखेला आहे. दोन्ही तेवीस तारखेलाच पेपर आहेत, परंतु टी ई टी एक हा पेपर सकाळी साडेदहा ते एकच्या दरम्यान असेल. त्यानंतर या ठिकाणी टी ई टी दोनचा जो पेपर आहे तो तेवीस तारखेलाच आहे, म्हणजे अडीच वाजे अडीच वाजता हा पेपर त्या ठिकाणी सुरू होतोय. तर एकंदरीत मित्रांनो काय आहे की शिक्षक पात्रता परीक्षेचं हे नोटिफिकेशन आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की यामध्ये बदल होऊ शकतो, या वेळापत्रकामध्ये बदल होऊ शकतो. तुम्हाला जर माहिती प्रोव्हाइड करायची असेल तर या ठिकाणी जी काही परीक्षा परिषदेची Maha T E T dot in he G site आहे त्या साईटवर तुम्ही जाऊन बघायचं आहे. जर त्याच्यामध्ये बदल झाला तर त्या ठिकाणी तो त्याची नोंद घ्यायची आहे, असं या ठिकाणी एकंदरीत ते आहे. तुम्ही ही जी परीक्षा परिषदेने उपलब्ध करून दिलेली साईट ही उद्यापासून जनरेट होईल, अर्थात पंधरा नऊ दोन हजार पंचवीसपासनं तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. त्याच्या सर्व अर्ज जो आहे तो काळजीपूर्वक तपासायचा आहे आणि मग भरायचा आहे. जे फोटो आहे तुमचे ते स्कॅन करून ठेवा, स्वाक्षरी असेल, स्वयंघोषणापत्र, ओळखपत्र वगैरे जे आहे ते अपलोड करायचे आहे, त्यामुळे ती सोबत ठेवावीत. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आहे तो एकच वापरा, कारण त्या ठिकाणी ईमेल, एस एम एस सुविधा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम भविष्यात येणार नाही. तर एका टी ई टीच्या बाबतीमधल्या हा नोटिफिकेशन आहे. आता यामध्ये महत्त्वाचं काय आहे ते एक आपण थोडक्यात बघूया की शिक्षक पात्रता परीक्षा सन दोन हजार एकोणीस आणि दोन हजार अठरा यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर छप्पन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस आणि अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस पुणे सायबर ब्रांचला ज्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे त्या उमेदवारांची संपादन ऑलरेडी रद्द केलेले आहे आणि त्यामुळे तीन आठ दोन हजार बावीस व चौदा दहा दोन हजार बावीस यामध्ये त्यांना पाबंदी केलेली आहे. अशा उमेदवारांनी गांभीर्याने ह्याची नोंद घ्यायची आहे. तुमचं नाव त्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला ऑलरेडी टी ई टी परीक्षा देण्याच्या संदर्भामध्ये काय केलेलं आहे, तुम्हाला पाबंदी घातलेली आहे असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तुम्ही दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क करू शकता.
एकंदरीत ही माहिती टी ई टी दोन हजार पंचवीसच्या बाबतीमध्ये होती. मित्रांनो, आताच आपण पालघर जिल्हा परिषद, त्यानंतर ठाणा जिल्हा परिषद या दोन जिल्हा परिषदांची जी काय आपल्याकडे आकडेवारी होती, डाटा होता, त्यानुसार माहिती घेतली. आता यामध्ये मित्रांनो पालघर जिल्हा परिषदेमध्ये आकडेवारी बदलू शकते. प्रत्येक जिल्हा परिषदेच्या बिंदू नामावलीमध्ये आकडेवारी ही बदलणार. मंजूर पद, रिक्त पद यामध्ये आकडेवारी शंभर टक्के बदलणार, कारण S C B C reservation दहा टक्के या ठिकाणी आलेलं आहे. आता जरी त्या बाबतीमध्ये माननीय हायकोर्टामध्ये सुनावणी जरी सुरू असेल तरी ते घोषित झालेलं आहे, त्याची अंमलबजावणी सुरू आहे. त्यामुळे बिंदू नामावलीमध्ये त्या जाहिरातीमध्ये त्या जागा येतील आणि त्यामुळे मागचा बिंदू नामावल्यामध्ये असलेली आकडेवारी ही पूर्णतः बदलणार आहे. त्यामुळे आता संच मान्यता होतील, त्यानंतर बिंदू नामावल्या तपासल्या जातील, तो बिंदू नामावलीचा आकडाच फायनल असेल आणि त्यामुळे या ठिकाणी बरेचसे व्हिडिओ यूट्यूब यूट्यूबर जे काही शिक्षक बांधव आहेत आपले, ते या ठिकाणी व्हिडिओ बनवत असतात आणि एक अंदाज बांधत असतात की या कास्टचं मेरिट हाय जाईल, या कास्टचं सत्तर पर्यंत मेरिट येईल. तर असं नाहीये मित्रांनो, मी तुम्हाला पॅनिक व्हायलाही सांगत नाही. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत रिक्त जागांचा डाटा, म्हणजे अर्थात बिंदू नामावली जोपर्यंत पंचवीस सव्वीसची तपासून होत नाही आणि जोपर्यंत रिक्त जागा आपल्याला कळत नाही तोपर्यंत मेरिट बांधणं, मेरिटचा अंदाज बांधणं हे कठीण असतं. ठीक आहे, काही जण बांधत असतात त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार, पण आपण त्या ठिकाणी जी काही वस्तुस्थिती आहे तीच मांडत असतो. तर ह्या दोन जिल्हा परिषदांच्या बाबतीमधली माहिती आपण घेतली आणि त्यानंतर तिसरी माहिती होती की जी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस हे नोव्हेंबरमध्ये त्याचं परीक्षेचं आयोजन आहे. उद्यापासून फॉर्म सुटतायत, तुम्ही ते फॉर्म भरा, लवकरात लवकर फॉर्म भरा, मुदतवाढीची वाट बघू नका. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका. जर केलं नसेल तर आपण व्हिडिओ थांबूया. जोहार, जय संविधान.